सगळ्यात पहिले पावन पुत्र श्री रामचंद्र नाशिक के सुंदर पावन नगरी को कल एक सबसे बड़ा डाग लगा नाशिक जिल्हे में की सुफी संतचं हे जे नाशिक जिल्हा जो आहे, हे सुफी संतचं ही गड मानला जातो नाशिक संत. कुंभमेळा वगैरे सगळ्याचे पवित्र देवांचा मोठा राहतो. कालचा काळा दिवस आम्ही ठेवतो नगरपालिकेला. या नगरपालिकेने जी कारवाई केली नाशिक महानगरपालिकेने, ते अत्यंत एकदम म्हणजे त्याला शब्दही नाहीये की बुवा त्यांनी कशी केली, कोणाच्या दंडाशाहीमुळे केली, कुठल्या केली, कायद्याच्या हिशोबाने केली नाही केली, हा प्रश्न आम्हाला सगळ्यांना मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना सांगायचा आहे. सगळ्यात मोठा पहिला प्रश्न माझा आहे की क्रिमिनल कोर्टचा जो स्टे आतापर्यंत तुम्ही बाहेर घेता आली नाही, आता स्टे आहे, आता पण स्टे स्टे असून सुद्धा सगळ्यात पहिले जे गेट वगैरे त्यांनी ते काढण्यात आले, ते कसं काढण्यात आले, हा प्रश्न तुम्ही नगरपालिकेला विचारायला पाहिजे, नंबर 1. दुसरा विषय, त्याच्यानंतर आम्ही हायकोर्टात गेलो होतो. हायकोर्टामध्ये जाऊन त्यांना आम्ही रिट पिटिशन मागे घ्यायचं कारण असं होतं की बा त्या जजनी सांगितलं की बुवा तुम्ही जे पिराचे जे थडके आहे याची परमिशन काय तुमच्याकडे? जेव्हा 350 वर्षापूर्वीचे जे पिराचे थडकेचं रेकॉर्ड ULC मध्ये आहे, जेव्हापर्यंत महानगरपालिका 1991-92 मध्ये भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये लागू झाली, त्याचे ULC कायद्यामध्ये हे की 1977 वर्षापूर्वीचे ULC मध्ये पिराचे थडकेचं मेन्शन आहे. तर पहिले नगरपालिका आली का पीर बाबा आले? सगळ्यात मोठा प्रश्न माझा हा आहे की ULC तर भारतीय गव्हर्नमेंटचाच पेपर आहे ना, त्याच्यामध्ये मेन्शन आहे की 37.54 ही लेआउट मध्ये पण त्यांनी जे फायनल केलेले आहे 37.54 म्हणजे पिराचे तडके आहे तिथं. हा प्रश्न नगरपालिकेला का माहित नाही का? त्यांच्या लेआउटमध्ये PAR म्हणून 37.54 हा विषय त्यांनी लिहिलेला आहे. त्या हिशोबाने त्या बिल्डिंग वगैरे बनल्या. बिल्डिंगला कम्प्लेशन कधी येतं? 2002 मध्ये कम्प्लेशन आहे त्यांना. त्या बिल्डिंगाच्या लोकांना कसा काय त्रास आहे त्या विषयाचा? पहिले नगरपालिकाच आली नाही अस्तित्वात, तेव्हापासून पिराचे तिथं स्थान आहे. 350 परवाचे पेपर आहे आमच्याकडे, डॉक्युमेंट्स आहे. तुम्ही बघायला तयार नाही, स्टेला मानायला तयार नाही, बघायला तयार नाही. सुप्रीम कोर्टात आम्ही चाललो, हा विषय तुम्हाला माहित आहे की तिथं वाद चालू आहे. हा सुप्रीम कोर्टात असून सुद्धा तुम्ही ते स्टे आल्यानंतर तुम्ही कारवाई करू राहिले. हा प्रश्न तुम्ही सगळ्यांनी महानगरपालिकेला विचारायला पाहिजे. ही दंडशाही चालू आहे का काय चालू आहे?
हा विषय
हा विषय माहितच नव्हता, हा खरा विषय. कारण हा विषय नगरपालिकेला माहित होता, कारण आम्हाला फाईट आणि आमची नगरपालिकेची चालू होती. सगळ्यात मोठा विषय आम्हाला आमच्या अभ्यासानुसार आम्ही नगरपालिकेला सुचवलं होतं किंवा इथं हा विषय आता हायकोर्टातून सुप्रीम कोर्टात जाणार आहे. सुप्रीम कोर्टाची 5 तारखेला आम्ही 4 तारखेला गेलो, हे पण त्यांना माहित होतं. 16 तारखेला आम्हाला जी स्टेची कॉपी ऑर्डर भेटली ती सकाळी सकाळीच भेटली आम्हाला. हा विषय सगळ्यांना माहिती आहे. आणि पहिली गोष्ट तर आता सगळं ऑनलाईन झालेलं आहे साहेब. साधा विषय आहे, प्रश्न विचारायचा विषयच नाही. 2 मिनिटात बोर्डवर सगळ्यांना दिसतं शासकीय पार्ट्या कुठे आहे, कोणाचा दावा कोणतं चालू आहे, पूर्ण भारतात सगळं ऑनलाईन दिसतं.
परत केली आम्ही. गेल्यानंतर त्यांनी जी तारीख दिली ती 16 तारखेचं, म्हणजे नगरपालिकेच्या नोटीसच्या माध्यमातून त्यांचं जे म्हणणं होतं की 16 तारखेनंतर 23 एप्रिलला बघू आम्ही, आम्ही कसं काय थांबणार तेव्हापर्यंत? म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो. सुप्रीम कोर्टात आम्हाला नाही भेटला. आमचं सुनावणी ऐकण्यात आली. त्यांनी डॉक्युमेंट्स बघितले, यांच्याकडे पुरातन काळापासूनचे डॉक्युमेंट्स आहे, पिराचे तडके वगैरे आहे, हे जुनं सगळं रेकॉर्ड आहे. त्यांनी स्टे दिलं नगरपालिकेला.
आता जे आपण म्हणतो सर,
स्टे तो
कुठले म्हणजे नाशिक न्यायालय की उच्च न्यायालय?
हे क्रिमिनल कोर्ट येतं ते, जी शासकीय जे दर्गा असतात, जसं आपण चॅरिटी कमिशनर बोलतो तो विषय दिवाणी कोर्टमध्ये येतो, तसा दर्गा आणि मस्जिदचा जो विषय येतो तो क्रिमिनल कोर्ट येतो. यांना तो पॉवर असतात.
नाही, पण आता काल ज्या
मी तुम्हाला वारंवार सांगतो की हा प्रश्न नगरपालिकेला माहित होता. आमच्याकडे काय आहे, आम्हाला तुम्हाला समोर काय करू.
नाही, नाही, नाही. महापालिकेला माहिती होतं ते बरोबर आहे, पण
कसं काय झालं नाही? आम्हाला त्यांना माहित होतं त्या सुप्रीम कोर्टात विषय आहे. मी तुम्हाला सगळं चार्ट वगैरे अपडेट वगैरे सगळं माहिती आहे त्यांना. असं कसं काय माहित नाही नगरपालिकेला?
आता काय
नगरपालिका नसलं तर तुम्ही मागे घ्यावी असं त्यांचं म्हणणं होतं.
नाही, तोच विषय तुम्हाला बोललो मी की मग मुंबई हायकोर्टला जो विषय सगळ्यात पहिले आम्ही जो मांडला होता तिथं त्यांच्या समोर असं बोललो गेलो होतं की बाबा ते बोलले आम्हाला हे तिथं सादर केलं की इथे क्रिमिनल कोर्टमध्ये स्टे होता, याने कंटेनर कोर्ट केला. ठीक आहे, आता केला ना तर आता आमची दर्गा जी आहे ती ती प्रोटेक्ट करावी, त्यासाठी आम्ही ते हायकोर्टात गेलो होतो. तुमच्या मनात रिट पिटिशन दाखल केली. त्या रिट पिटिशन मध्ये न्यायाधीशचं म्हणणं होतं की ते पिराचे जे थडके आहे तुमची त्याची परमिशन दाखवा. आता तुम्ही मला सांगा, 350 वर्षापूर्वी जे मजारांचे ते बांधकाम केलेले आहे त्याची परमिशन कोण देईल, कोण दाखवल? तुम्ही मजारांची तर त्यावेळेस त्यांना बोललो आम्हाला थोडी मुदत द्या, पेपर आता हल्ली नाही आम्ही तुम्हाला देतो. पण ते ऐकायला तयार नव्हते. तुम्ही करून घ्या ना, तुम्ही होता, आम्ही परत घेतली, कारण आम्हाला परत चढायचं होतं. परत चढलो आम्ही हायकोर्टात. चढल्यानंतर त्यांनी 23 एप्रिल दिली ना. 23 एप्रिल म्हणजे सगळं झाल्यानंतर देताय ती तारीख, तर आम्ही कशाला थांबणार तिथं? आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो. आणि हा विषय, हा टोटल विषय जो तुम्ही मला सगळं विचारतात ना, हा सगळा विषय नगरपालिकेला ए पासून झेड पर्यंत सगळ्यांना माहिती आहे. सगळ्यात मोठा विषय असा आहे, हा प्रश्न तुम्ही वाईट नका माता, पत्रकार एक विषय असतो, दोघांची संस्था घेणं हा तुमचा सगळ्यात मोठा धर्म असतो. हा आमच्या हा जो विषय आहे हा धार्मिक जातीचा काही विषय आहे नाही. त्या ट्रस्टमध्ये सगळ्या समाजाचे लोक आहेत, तर सगळ्या समाजाच्या वतीने मी बोलत आहे त्यांच्याशी की बुवा तुम्ही हे जे प्रश्न विचारताय सगळ्यात पहिले नगरपालिकेने विचारा की तिथं स्टे असून तुम्ही का मोडला एक. त्याच्यानंतर 16 तारखेची तुम्हाला सुप्रीम कोर्टाचं जजमेंट माहित होतं, 8 तारखेला जायचं होतं, 4 तारखेला सुप्रीम कोर्टात गेले, तुम्ही कसं काय केलं? हे प्रश्न सगळे त्यांना विचारा. आम्ही तर काय चालणार आहे नाही, आमचे ट्रस्टीचे लोक नव्हते, तुम्ही लक्षात घ्या सगळ्यात पहिले.
नाही, मुळात मुद्दा असा आहे,
इथं जे नाशिकचे समाजाचे काही लोक गेले पण असतील, त्या गोष्टीचे मला काही जानकारी पूर्ण परिपूर्ण नाही. आणि ज्या दिवशी रात्री आम्ही गेलो ना, त्यावेळेस जेव्हा हा थोडासा काहीतरी वाद झाला, काही लोक तिथून काहीतरी गडबड केली, त्यावेळेस आम्ही अक्षरशः पोलिसांबरोबर गेलो होतो, फुलं वगैरे चादर वगैरे टाकून तिथे गेलो होतो. त्याच्यानंतर तो तिथून आम्ही निघाल्यानंतर म्हणजे त्याच परिसरमध्ये जो वाद झाला त्यावेळेस आम्हाला विषय माहित, फक्त विषय माहिती त्यांना काही वाद कोर्टात चालू विषय याच्यावरती काही नाही, काही माझा ह्याच्यात आहे ना, ते आमचे जे शहरी खतीब आहे ना, ते वैयक्तिक जे लोक, ते लोक सिनियर लोक गेले होते तिथं. हा विषय कसा शांतीपूर्वक घ्यावा त्यासाठी ते गेले होते.
NCN न्यूजसाठी रोहनदानी, नाशिक.